मिरजेत दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये महाराष्ट्राची अखंड परंपरा असणारी पायी दिंडीचे आगमन झाले. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा असणारी, वारकऱ्यांचा श्वास असणारी, ध्यास असणारी विठू माऊलीच्या आषाढी एकादशीसाठी निघालेली वारकऱ्यांची पायी दिंडी आज न्यू इंग्लिश स्कूल मिरजेच्या भव्य प्रांगणामध्ये विसावली. दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजच्या मैदानामध्ये श्री महादेव भक्त वारकरी पायी दिंडी सोहळा भजनी मंडळ पाय पाडळी खुर्द, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व श्री सद्गुरू हरिभक्तपरायण तात्यासो वास्कर महाराज कोल्हापूर वारकरी संप्रदाय प्रणित श्री उत्तरेश्वर विठ्ठल मंदिर उत्तरेश्वर कोल्हापूर यांच्या पायी दिंडीचे आगमन झाले. सर्व वारकरी भक्तामार्फत भजन कीर्तन व चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमार्फत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास वारकऱ्यांच्या सेवेसाठी परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिर आयोजित केले होते. या दिंडीच्या स्वागतासाठी शाळेतील संस्थेचे सर्व पदाधिकारी व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तयारी केली. दिंडीचे आगमन होताच वारकरी संप्रदायाची ओळख असणाऱ्या विणीचे पूजन शाळेचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण यांनी स्वागत केले. यानंतर छोट्याशा कीर्तनानंतर आलेल्या वारकऱ्यांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दिंडीतील कीर्तनामुळे व प्रवचनामुळे शाळेतील वातावरण अगदी वारकरीमय झाले होते. विठुरायाची पंढरपुरीच इथे विसावल्यासारखी वाटत होती. या महाप्रसादाच्या वाटपामध्ये शाळेतील प्रत्येकजण मनापासून सेवा करण्याचा प्रयत्न करीत होते. सह दिंडीच्या स्वागतासाठी व सेवादानासाठी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित मिरजचे सर्व पदाधिकारी तसेच न्यू इंग्लिश स्कूल प्रा माध्यमिक व प्राथमिक विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. सदर कार्यक्रमासाठी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष चंद्रशेखर चव्हाण, उपाध्यक्ष नंदकुमार चव्हाण, खजिनदार श्रीमती राजश्री चव्हाण, सदस्य प्रकाश जाधव, प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, गजानन चव्हाण, आदित्य चव्हाण आदी पदाधिकारी व शाळेचे मुख्याध्यापक अरुण माने, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका माधुरी जाधव, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, डॉक्टर परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व सदस्य, डॉक्टर सूर्यकांत भावल, डॉक्टर रणजित चिडगुपकर, डॉक्टर विकास पाटील, बाबासाहेब आळतेकर, अतिश अग्रवाल, प्रभात हेटकाळे, विशाल निपाणी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आहेच आणि दरवर्षी देतात, पण यावर्षी थोडा वेगळा वेगळापणाने आपण हा कार्यक्रम साजरा करायचा असं शाळेनं ठरवलं, संस्थेनं ठरवलं. आणि दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरज, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आपले न्यू इंग्लिश स्कूलचे माजी विद्यार्थी यांच्या सगळ्यांच्या ह्याच्यावरून चर्चेवरून असा आपण कार्यक्रम घ्यायचा ठरवलो आणि साडेतीनशे लोकांचा आपण महाप्रसाद केला आहे. त्यांच्यासाठी मेडिकल चेकअपची पण व्यवस्था केलेली आहे. आणि त्याचबरोबर या आपल्या संस्थेमध्ये पहिल्यांदाच, इतिहासात पहिल्यांदाच कीर्तन आणि भजन भजन सोहळा देखील पार पडणार आहे. तरी मी सर्वांना नम्र आवाहन करतो की या सोहळ्याचा सर्वांनी आनंद घ्यावा.